ठाण्या वाघ लोकसभेत बोलायला उभा राहिला ना की फक्त भिवंडी लोकसभेचं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या आगरी समाजाची मान अभिमानानं ताठ होते. ते माझे लोकसभेतले सहकारी बाळ्यामामा म्हात्रे.
पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढा र तू.
सगळ्यात पहिले आपले भिवंडीचे खासदार, आपल्या जातीची, आपल्या मातीचा सन्मान, आपला सगळ्यांचा आवाज संसदेत उठवतात ते बाळ्यामामा म्हात्रे असतील.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
नदी पेटली उरी, तेवत ठेवू वात र. स्वाभिमानी लढवय्या ही, शेतकऱ्याची जात ही.